आपले विचार खूप पॉवरफुल असतात. आपलं पूर्ण आयुष्य हे आपल्या विचारांमुळे असतं. मग आपलं आयुष्य भलेही खूप आनंदी असो, सुखी असो किंवा दुःखी असेल, संकटं असतील आयुष्यात, तर हे सर्व काही आपल्या विचारांचं प्रतिबिंब असतं. असं आपण खूप वेळा ऐकत आलेलो असतो, खूप वेळा आपण वाचतो अशा गोष्टी. पण मग नक्की हे विचार म्हणजे तरी काय, ह्या विचारांचे प्रकार कोणते, आपण नक्की आपल्या सुखी आयुष्यासाठी कोणत्या प्रकारचे विचार करायचे आणि कसे करायचे, हे सगळं आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. व्हिडिओ त्यामुळे खूप माहितीपूर्ण होणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, आनंदाचे सिक्रेटमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. या चॅनलवर मी अध्यात्मिक विज्ञान, सकारात्मक विचार, प्रेरणादायी गोष्टी, आनंदी जीवन कसे जगावे या आणि अशा विषयांवर माहिती शेअर करत असते. यातील कुठल्याही विषयात तुम्हाला इंटरेस्ट असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटनही प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. माझे जीवन खूप सुंदर आहे आणि तुम्हा सर्वांचेही जीवन खूप सुंदर व्हावे हीच एक प्रामाणिक इच्छा आहे. तर आज आपण बघत आहोत विचारांचे प्रकार. तर पहिला प्रकार आहे डिझास्ट्रस थॉट म्हणजेच विध्वंसक विचार. दुसरा प्रकार आहे निगेटिव्ह थॉट म्हणजेच नकारात्मक विचार. तिसरा प्रकार आहे सकारात्मक विचार म्हणजेच positive Thoughts. आणि चौथा प्रकार आहे miraculous Thoughts म्हणजेच जादुई पद्धतीचे विचार. आपण वन बाय वन सगळ्या प्रकारच्या विचारांचं एक एक उदाहरण बघूया. नंबर 1, डिझास्ट्रस थॉट्स म्हणजेच विध्वंसक विचार. समजा आपण त्याचं एक उदाहरण बघूया. जर एखादी व्यक्ती इंटरव्ह्यूला गेली, इंटरव्ह्यू देऊन आली आणि इंटरव्ह्यू देऊन आल्यावर जर ती व्यक्ती सतत म्हणत असेल की नाही नाही, या कंपनीत अजिबात माझं सिलेक्शन होणारच नाही, किंवा नाही ही कंपनी तर माझ्यासारख्या लोकांना जॉबच देत नाही, किंवा अजिबात माझं इथे कामच होणार नाही, याला म्हणतात विध्वंसक विचार किंवा डिझास्टर्स थॉट्स. अशा प्रकारचं थॉट आपण जेव्हा करतो तेव्हा त्या थॉटला आपण जास्त एनर्जी दिली तर 100% त्या माणसाने चांगला पण इंटरव्ह्यू दिला असेल तरी त्याच्या त्या अशा विचारांमुळे त्याचं तिथे अजिबात काम होणार नाही, त्याला तो जॉब मिळणारच नाही. याला म्हणतात डिझास्टर्स थॉट्स म्हणजेच विध्वंसक विचार. नंबर 2, निगेटिव्ह थॉट्स म्हणजेच नकारात्मक विचार. जर एखादी व्यक्ती इंटरव्ह्यू देऊन आली आणि जर ती व्यक्ती म्हणत असेल की कदाचित मला नाही वाटत इथे माझं काम होईल, कदाचित नाही होणार, असं जर बोलत असेल तर त्याला म्हणतात नकारात्मक थॉट्स किंवा negative thought. Number 3, positive thoughts म्हणजे सकारात्मक विचार.
जर एखादी व्यक्ती इंटरव्ह्यू देऊन आली आणि ती म्हणत असेल की मला वाटतं इथे कदाचित माझं काम होऊ शकतंय, मी इंटरव्ह्यू चांगला दिला पण कदाचित शक्यता आहे की माझं इथे काम होऊ शकतं या कंपनीत. जेव्हा ती व्यक्ती कदाचित म्हणते, होऊ शकतंय म्हणते, याचा अर्थ अजूनही ती 100% शुअर नाही, पण त्याच्यात पॉसिबिलिटीज आहे, होप आहे, म्हणून याला म्हणतात सकारात्मक विचार म्हणजेच positive thoughts. Number 4, miraculous thought म्हणजेच जादुई पद्धतीचे विचार. या केसमध्ये एखादी व्यक्ती जर इंटरव्ह्यू देऊन आली असेल, मग ती व्यक्ती जर म्हणत असेल की या कंपनीत माझं काम होणारच आहे, मला पूर्ण विश्वास आहे की इथे मला जॉब मिळेलच, भले मग त्या व्यक्तीचा इंटरव्ह्यू कसाही गेलेला असेल, त्यांना क्वेश्चन आन्सर आलेले असतील नसतील, काहीही झालेलं असेल, पण त्यांना पूर्ण कॉन्फिडन्स आहे की इथे माझं काम होणारच, त्याला म्हणतात मिरॅक्युलस थॉट. मिरॅक्युलस थॉटमध्ये भलेही सिच्युएशन आपल्या अपोजमध्ये असेल, परिस्थिती विपरीत असेल, तरीही आपण स्ट्रॉंगली जर विचार जादुई पद्धतीचे केले की नाही नाही मला हे मिळणारच किंवा इथे माझं काम होणारच, त्याला म्हणतात मिरॅक्युलस थॉट्स. घरातून बाहेर पडताना जर एखाद्या व्यक्तीला वाटत असेल की आज असं वाटतंय की माझा ॲक्सिडेंट होणार आहे, तर आणि जर त्या थॉटला त्या व्यक्तीने थोडी जास्त एनर्जी दिली तर नक्की म्हणजे नक्की त्याचा ॲक्सिडेंट होतोच. यालाच म्हणतात डिझास्ट्रस थॉट्स म्हणजेच विध्वंसक विचार. या उलट एखाद्या व्यक्तीला घरातून निघताना ऑलरेडी उशीर झालेला आहे, पण त्या व्यक्तीचं माइंड हे अतिशय पीसफुल आहे, शांत आहे, तर ती व्यक्ती म्हणेल की नाही नाही काही हरकत नाही, मी ऑफिसला किंवा मी मीटिंगला अगदी वेळेत पोहोचणार आहे. मग भलेही रस्त्यात कितीही ट्रॅफिक लागते, ट्रॅफिक सिग्नल लागतात, तरीही त्या व्यक्तीच्या त्या पीसफुल माइंडमुळे आणि मिरॅक्युलस थिंकिंगमुळे ती व्यक्ती ऑफिसला अगदी वेळेत पोहोचते. यालाच म्हणतात मिरॅक्युलस थॉट्स म्हणजे जादुई पद्धतीचे विचार. तर विचारांच्या या चारही प्रकारांमध्ये पहिले दोन तर डिझास्ट्रस आणि निगेटिव्ह म्हणजेच विध्वंसक आणि नकारात्मक विचार हे अतिशय लो क्वालिटीचे थॉट्स असतात आणि त्याच्यामुळेच आपल्या जीवनात जास्तीत जास्त दुःख असतं किंवा संकटं असतात. त्याच विचारांमुळे आपण वाईट परिस्थिती आपल्या जीवनात आकर्षित केलेली असते आणि पॉझिटिव्ह थॉट आणि मिरॅक्युलस थॉट यांच्यामुळेच आपल्या आयुष्यात जास्तीत जास्त आनंद येत असतो, मिरॅकल्स होत असतात, म्हणजे अगदी जादुई पद्धतीने काही काही आपले कामं अजिबात जिथे थोडी पण आपल्याला अपेक्षा नसते तिथेही जादुई पद्धतीने आपले एखादं काम असं होऊन जातं, कारण या थॉट प्रोसेसमध्ये डायरेक्ट युनिवर्सची हेल्प आपल्याला मिळत असते. त्यामुळे आपलं आयुष्य जास्तीत जास्त आनंदी करण्यासाठी, सुखी करण्यासाठी एकतर सकारात्मक विचार किंवा त्याहीपेक्षा अजून चांगले म्हणजे मिरॅक्युलस थॉट्स आपण स्वीकारले पाहिजे. आता जर आपल्या जीवनात ऑलरेडी निगेटिव्ह सिच्युएशन असेल, काही संकटं असतील, काही दुःख असतील, तरीही त्या परिस्थितीतही आपण सकारात्मक किंवा जादुई पद्धतीचे विचार कसे करायचे आणि आपलं आयुष्य कसं सुखी करायचं, कसं आनंदी करायचं, यासाठी मी एक सेपरेट व्हिडिओ नक्की बनवणार आहे. आजचा व्हिडिओ आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay healthy, stay happy. Thank you so much.